आत्ताची जी परिस्थिती आहे राजकारणाची साहेब, म्हणजे मला वैयक्तिक आजचं राजकारण बघून जरा थोडं वर एक विचार येतो, बाबा कसं करावं काय करावं साहेब, पण तुम्हाला बघून साहेब ती एक ताकद येते आणि साहेब तुमची स्फूर्ती बघून आणि तुमचा आदर्श घेऊन साहेब तुमचा आशीर्वाद आमच्यावर राहून द्या साहेब, असंच आम्ही काम करू. आणि साहेब आमची फार इच्छा आहे साहेब की तुम्ही या देशाचं फार मोठं नेतृत्व करावं साहेब. साहेब आपण या ठिकाणी आला, आमच्या सर्व काँग्रेस कार्यकर्त्यांना साहेब तुम्ही भेट दिली आणि आशीर्वाद दिला, मी आपलं आभार मानतो. आणि आमचे हडपसर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष दिलीप शंकर तुपे त्यांना स्वागत करण्याची विनंती करतो साहेब.
देशाचं खंबीर असं नेतृत्व आदरणीय पवारसाहेब, व्यासपीठावरती असलेले सर्व मान्यवर श्रीनिवासजी पाटील साहेब, प्रशांत दादा, प्रवीण तुपे, शिवरकर साहेब, जगन्नाथ बापू शेवाळेजी, आपलं सर्वांचं हडपसर विधानसभा मतदारसंघ काँग्रेस पक्षातर्फे मी आपलं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. साहेब, आपण आलात, आमची छाती 2 इंचांनी वाढली, 2 इंच छाती फुगली. साहेब, आम्ही कॉलेजला असताना सुद्धा आपलं वेळ पाळण्याचं जे महत्त्व देतं आपण वेळेला, आम्ही आबासाहेब गरवारे कॉलेजला असताना प्रवीण तुपे आम्ही त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवला, आपल्या शुभ हस्ते त्याचं अनावरण केलं. तुम्ही सकाळी 7 वाजताची वेळ दिलेली होती. स्वर्गीय विठ्ठलजी तुपे आमदार होते. 7 वाजताची वेळ असताना आमदार साहेब आले आणि ते म्हणले की साहेब 8 वाजता येतील, मी तोपर्यंत प्राचार्याच्या केबिनमध्ये बसतो. तुपे साहेब त्या ठिकाणी बसले आणि तुम्ही बरोबर 7 वाजून 5 मिनिटांनी त्या ठिकाणी हजर. मग आमची जी झालेली धावपळ ती आठवली, कारण आज सुद्धा तुम्ही या ठिकाणी आम्हाला 10:30चा वेळ दिलेला असताना 10:15 वाजता आलात, ती आठवण आम्हाला या ठिकाणी झाली. साहेब, मला प्रामुख्याने या ठिकाणी हडपसरची तर तुम्हाला पूर्ण खडाना खडा माहिती आहे. स्वर्गीय विठ्ठल तुपे, रामबा तुपे, ससाने मास्तर, शिवरकर साहेबांपासून आपण या भागामध्ये म्हणजे हडपसरचेच आहात असं आम्हाला कायम वाटत असं. या आपुलकीतनं एक हक्काने अशी विनंती करूशी वाटते साहेब की गेली 15 ते 20 वर्ष महाविकास आघाडी आत्ता झाली, पण विकास आघाडीचं आपलं काम आम्ही या ठिकाणी इमानदारीने करत असतो. आमचे सर्व कार्यकर्ते शिवरकर साहेबांच्या नेतृत्वामध्ये तुमचा जो आदेश येईल आघाडीचा ते आम्ही एकदम काटेकोरपणे कुठलीही अपेक्षा न ठेवता पाळत आलेलो आहोत. आमची एकच या ठिकाणी विनंती आहे की या भागात 18 पगड जाती आहेत, मुस्लिम असतील, बहुजन असतील, मराठा असतील, माळी समाज असतील, या सर्व समाजाची लोकं या ठिकाणी गुन्ह्या गोविंदाने राहत आहेत. आणि या ठिकाणी शिवरकर साहेबांनी 3 वेळा या भागाचं नेतृत्व केलेलं आहे. त्यांनी अनेक समाज उपयोगी कामे, विकास कामे या ठिकाणी केलेली आहेत आणि काँग्रेस पक्ष एक संघ ठेवण्याचं काम या हडपसरमध्ये, पुणे शहरामध्ये शिवरकर साहेबांनी केलेलं आहे, असं या ठिकाणी मला आपल्याला सांगावंसं वाटतं. एकच विनंती साहेब आम्हाला करायची की एक साहेब आम्हाला एकच विनंती या ठिकाणी करायची की यावेळी आमच्या काँग्रेस पक्षासाठी हा मतदारसंघ काँग्रेस पक्षासाठी सोडावा, अशी मी आमच्या सर्व काँग्रेस कार्यकर्त्यांच्या तर्फे मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो. कारण एकदाच एक शेवटची आमची वेळ आहे साहेब, ही एवढी विनंती तुमची तुम्ही आमची ऐका. मरेपर्यंत आम्ही तुमच्या बरोबर राहणार आणि मरेपर्यंत तुम्ही सांगाल तसंच काम करणार, एवढीच विनंती मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
साहेब, फक्त एकच दुरुस्ती करतो साहेब, काँग्रेस पक्षासाठी सोडू नका साहेब, काँग्रेस पक्षाच्या तुमच्या कार्यकर्त्याला तुम्ही हडपसर म्हणून तिकीट द्या साहेब.
यानंतर आदरणीय शिवरकर साहेब आपलं मनोगत व्यक्त करतील.
आपल्या सर्वांचे नेते, आपल्या देशाचे नेते, देशाचे भाग्यविधाते आदरणीय शरदरावजी पवार, आपल्या सर्वांचे लोकप्रिय गव्हर्नर व आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय माजी गव्हर्नर श्रीनिवासजी पाटील, आमचे मित्र व मार्गदर्शक जगन्नाथ बापू शेवाळे, आपल्या शहराचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष आदरणीय प्रशांतजी जगताप, प्रवीणजी तुपे, उपस्थित संजयजी शेवाळे, उपस्थित सर्व बंधू भगिनी सहकारी मित्र, तर आपला या ठिकाणी आजच्या वातावरणामध्ये आपलं स्वागत करायला अत्यंत एक वेगळ्या प्रकारचं आनंद आणि महत्त्व या ठिकाणी आहे. प्रवीणजींनी आपलं मनोगत व्यक्त केलं, परंतु आम्ही आपणास आपण महात्मा फुले सांस्कृतिक भवन येत असताना इथेच अभिजितचं ऑफिस आहे, इथं आपण भेट द्यावी अशी माझी मनापासून इच्छा आहे.
साहेब, आजचं जे रोज वर्तमानपत्र वाचतो, TV बघतो, यामध्ये एकच विषय असतो, तो विषय म्हणजे मराठा आणि OBC आणि आरक्षण याबद्दल जे काही महाराष्ट्रात चाललेलं आहे. मी वयाने लहान आहे पण थोडाफार मला अनुभव आलेला आहे. विधानसभेमध्ये मी प्रथम गेलो त्यावेळेला आपण मुख्यमंत्री होते आणि त्यावेळेला खऱ्या अर्थाने सामाजिक समतेची ज्योत पेटवण्याचं काम आपण करत आहात ते माझ्या मी डोळ्यांनी पाहिलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मराठवाड्याला नाव द्यावं हे जे काही 15 वर्षापूर्वी, आपल्या 15 वर्षांनी, माझ्या 15 वर्षापूर्वी विधानसभेमध्ये पास झाला होता प्रस्ताव, पण कुणी धाडस केलं नाही मुख्यमंत्र्यांनी की ते मराठवाड्याचा जो प्रस्ताव पास झाला त्याला बाबासाहेबांचं नाव. पण आपण कोणत्याही काय परिणाम होईल याचा कोणताही या ठिकाणी जराही मनामध्ये चलबिचल किंवा काय होईल याचा परिणाम याबद्दल विचार न करता विधानसभेमध्ये या ठिकाणी जो प्रस्ताव पास झाला आणि आपण फक्त शाहू फुले आंबेडकरांचं नाव घ्यायचं आणि त्याच्यापासून लांब जायचं, पण तुम्ही त्या ठिकाणी मराठवाड्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव दिलं हे आमच्या दृष्टीने अत्यंत त्या ठिकाणी आमच्या वयाला शिकण्यासारखं आणि अनुभवाचं काम आम्हाला ते मिळालेलं आहे. आज मंडल आयोगाचा प्रस्ताव त्या काळात पास झाला, अनेक राज्यांनी तो राबवला नाही, पण आपण मुख्यमंत्री असताना महाराष्ट्रामध्ये मंडल आयोग आणण्याचं काम खऱ्या अर्थाने आपण त्यावेळेला राबवण्याचं काम केलं. हे एक दुसरं सामाजिक काम आम्ही आमच्या प्रत्यक्ष अनुभवाने आणि डोळ्यांनी या ठिकाणी पाहिलेलं आहे. तिसरं, या ठिकाणी भाषणामध्ये आपण सगळे बोलत होतो, महिलांना 33% जागा हे देण्याचं काम महाराष्ट्रामध्ये प्रत्यक्ष हे काम अंमलबजावणी करण्याचं काम साहेब आम्ही तुमच्या काळात आम्हाला पाहायला मिळालं. ही खऱ्या अर्थाने राजकारणामध्ये नवीन पिढीला येणाऱ्याची शिकवण ही खऱ्या अर्थाने अशा पद्धतीने असावी असं माझं मनोगत या ठिकाणी मी व्यक्त करतो. साहेब, आज जे चाललंय की जरांगे पाटील साहेब आणि भुजबळ साहेब, शेटे सेटराम, हे जे काय रोज चाललेलं आहे यामध्ये साहेब आम्ही आमच्या कॉलेजच्या वयापर्यंत आम्ही कोणत्या समाजाचा आहे हे आम्हाला माहीत नव्हतं. परंतु आज घराशेजारी घराची माणसं हे या ठिकाणी आज अत्यंत विरोधी माणसासारखं वैऱ्यासारखं साहेब आता वागायला लागलेले आहे. ही मोठी फार सामाजिक परिस्थिती ह्या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी आपण शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेतो, आपल्याला शाहू फुले आंबेडकरांचा वारसा म्हणून आम्ही पाहतो. त्या महाराष्ट्रामध्ये हा जो काही वाद आहे किंवा या वादाला न्याय देण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये आपल्याशिवाय कुणी करू शकत नाही अशी माझी भावना झालेली आहे. यामध्ये आम्ही सर्वजण या इथले सर्वजण आम्ही आपला हा निर्णय आपण लवकर घ्यावा. आम्ही अनेक तुमचे प्रसंग आम्ही पाहिलेले आहे. लातूरचा जो काही भूकंप झाला त्यामध्ये आपण जे काम केलं अस्मरणीय. आमच्या जीवनामध्ये काय काम करावं तर पवार साहेबासारखं काम करावं अशा आमच्या मनामध्ये एक भावना आहे. आम्ही त्या भावनेचं या ठिकाणी आपण तो जो प्रश्न आहे तो या ठिकाणी हा जो सामाजिक प्रश्न, हा सर्व धर्म सर्व भाव, भिन्नता में एकता, विविधता में एकता, हा जो विचार आहे तो तुम्हीच या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये देशामध्ये राबवू शकता अशी आमची पक्की खात्री आहे. साहेब, दुसरं या ठिकाणी आहे, महानगरपालिका पुण्याची एक काळी अत्यंत आदर्श आणि कार्यक्षम आणि देखणी, बहुउद्देशी, बहुवैचारिक, मग त्याला मग अनेक प्रकारे जर काय असेल तर पुणे महानगरपालिकेचा आदर्श होता. परंतु आज आमच्या महानगरपालिकेबद्दल आम्हालाच लाज वाटते की आम्ही या महानगरपालिकेमध्ये नगरसेवक होतो, महापौर होतो आणि आज आमच्या या पुण्याची अवस्था काय झालेली आहे. तर साहेब, खऱ्या अर्थाने ही महानगरपालिकेच्या हद्दी त्या वाढवत चाललेल्या आहेत. तर आज महापालिका इमारत बाहेर तिथे आयुक्त आणि ते पसारा तिकडे कधी अधिकारी आणि महापालिका आयुक्त शासन तिथं पोचू शकत नाही या हद्दी वाढल्यामुळे. तर माझा आमचा विचार येत आहे की आपल्या या पुणे हवेली तालुक्यामध्ये जे उर्वरित गावं आहेत त्या उर्वरित गावामध्ये साहेब ह्याच महानगरपालिकेमध्ये समावेश न करता एक नवीन वेगळी महानगरपालिका करावी असं या ठिकाणी आमची इच्छा आहे. मी काही ठिकाणी पुण्याच्या महानगरपालिकेची हद्द वाढवावी याबद्दल मी काही त्या याच्याबद्दल हे नाही आहे, म्हणजे विरोध नाही, परंतु महानगरपालिकेचं काम हे लोकांच्या सेवेकरता पोचावं अशी या ठिकाणी भावना आहे. आज एक महिन्यापूर्वी रस्ते झाले आणि त्यांचे खड्डे पडले, अशा पद्धतीने सगळ्या कामामध्ये महानगरपालिकेचे खड्डे पडलेले. यामध्ये अभ्यास केला तर एकच येतं की महानगरपालिकेची हद्द ही फार विस्तारित झालेली आहे आणि तिथं मात्र महानगरपालिकेचे सेवक अधिकारी हे सर्व कमी पडत आहे अशी आमची भावना आहे. मला वाटतं आमचे प्रवीणजी तुपे बी या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचा नेहमी हा विषय असतो. साहेब, आम्ही आपला वेळ गेला नाही, आपण या ठिकाणी आम्हाला वेळ दिला, आम्हाला या ठिकाणी उत्साह प्राप्त झाला. काही लोक म्हणले की पाऊस येईल, पवार साहेब म्हणलं पवार साहेबांच्या पावसाच्या भाषणामध्ये तर साहेब पावसाच्या सारख्या थेंबासारखे एवढं मतदान झालेलं आहे. ह्या पावसाला पवार साहेब काय घाबरतील, आपण बी घाबरू नका अशी दिशा आम्हाला या ठिकाणी मिळाली. पुन्हा एकदा साहेब मनापासून आभार व्यक्त करतो आणि श्रीनिवास पाटील साहेबांना दोन शब्द बोलण्याची विनंती करतो.
आदरणीय पवार साहेब, बाळासाहेब, जमलेल्या माझ्या तोच द्या. आज महात्मा फुले सभागृहात सातारा जिल्ह्यातून 50 वर्षापूर्वी आलेल्या आणि इथंच आपल्या आश्रयानं पोट भरणाऱ्या शिकणाऱ्या मंडळींना मार्गदर्शन करण्याकरता आणि सुवर्ण महोत्सवी एक स्मरणिका प्रसिद्ध करण्याकरता आदरणीय पवारसाहेब आले आणि आदरणीय बाळासाहेबांनी या ठिकाणी याच परिसरामध्ये निष्ठावंत काँग्रेस कार्यकर्त्यांची एक बैठक ठेवली आणि त्याला येऊन इथं कार्यालय उद्घाटन करावं अशी विनंती बाळासाहेबांनी केली. बाळासाहेबांनी माझी काल रात्री 9:30-10 वाजता भेट झाली आणि त्यांनी मला विनंती केली की आपण या. बाळासाहेबांना मी पुणे जिल्ह्याचा जिल्हाधिकारी असताना 2 वेळा निवडून दिलं. आदरणीय पवार साहेबांना 3 वेळा खासदार म्हणून मी निवडून दिलं. मी निवडून दिलं म्हणजे मी सगळी निवडणूक यंत्रणा राबवायचो, तेव्हा पुण्याचा माझा फार जवळ संबंध आहे. तेव्हा बाळासाहेबांनी आत्ताची एक भावना व्यक्त केली की प्रत्येकाच्या मनात पाल चुकचुकते आपल्या, आणि बाळासाहेब खरं बोलले, नेता असा असावा की ज्यांना हाताला नेऊन धरून नेता यावं, हाताला धरून जो नेतो तो नेता.
तो नेणता नसतो, तो जाणता असतो. असा जाणता नेता आपल्याला आलेला आहे. रणधुमाळी उठलेली आहे, ठिणग्या उडतायत, पण त्या वर्षाभर कशा विझवायच्या आणि सामान्य लोकांना आधार कसा द्यायचा आणि या घरातलं कालवण त्या घरात आणि त्या घरातली भाकरी या घरात, अशा स्वरूपाच्या ग्रामीण भागातलं ही हडपसर आहे. सातारा जिल्ह्यातली तुपे मंडळी ही अतीतवरून आलेली आहे. बरीचशी मंडळी इथं जी आले आहेत, मग इथं आपली जी वसाहती आहेत वेगवेगळ्या नावाच्या, इथले काळभोर सुद्धा बाहेर आले आहेत. त्यामुळं आपण सगळ्यांनी मिळून आदरणीय पवार साहेबांच्या मागं उभं राहून ठामपणे, एखादा नेता जातो त्याला तो नुसता बघतो आणि बघितलं आपल्या मागे एवढं सैन्य बघितलं, समोर सैन्य घाबरतं. तसं पुढच्या काही दिवसामध्ये नव्यानं आपली घडी आपल्याला बसवायची आहे आणि घडी बसवणारा एक शिल्पकार आपल्या जवळ आहे. तेव्हा मी साहेबांना विनंती करतो की या प्रसंगी आपण या हडपसरामध्ये जी पसरलेली सगळी मंडळी आहेत त्यांना एकत्र करून या भागाचं नेतृत्व अशा दामानं एखाद्या तरुणाच्या हातात द्यावं की जेणेकरून तो आपल्या जी पावलं आहेत त्या पावलावर पाऊल ठेवून पुढे चालेल. मला आपण बोलावलं आणि दोन शब्द सांगण्याची संधी दिली याबद्दल धन्यवाद देतो आणि आपल्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन बाळासाहेबांना मी आता पवार साहेबांना बोलण्याची विनंती करतो.
श्रीनिवास पाटील, बाळासाहेब शेळके, प्रशांत जगताप, शिवाजी बापू आणि सगळे सहकारी मंडळी, आज एका दुसऱ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं इथे आलो असताना बाळासाहेबांनी सुचवलं की चिरंजीवांचं या ठिकाणी पक्ष कार्यालय आहे, जाता जाता 2 मिनिटं भेट देऊन जावं. मला आनंद आहे की आज या ठिकाणी मला येता आलं. पुणे शहर हे देशाचं एक अत्यंत जागृत शहर आहे आणि त्या पुणे शहरामध्ये सामाजिकदृष्ट्या, राजकीयदृष्ट्या अतिशय जागृत, प्रभावी असा कोणता परिचय असेल हा जर प्रश्न विचारला तर हडपसरचं नाव पहिल्यांदा येईल. मला आठवतं आहे की आम्ही लोक महाविद्यालयामध्ये शिकत होतो, नुकतीच संयुक्त महाराष्ट्राची चळवळ झाली होती आणि त्यावेळेला बाळासाहेबांचे वडील हे महाराष्ट्राच्या विधानसभेत निवडून आले होते. त्यांचा एक मोठा वर्ग होता. बाबासाहेब शिरोळे, रामभाऊ तेलंग, तुमचे वडील, या सगळ्यांचं पुणे शहरामध्ये एक विशिष्ट स्थान होतं. आणि हडपसरमध्ये एका बाजूनं तुमची विचारधारा आणि दुसऱ्या बाजूनं रामलाल कुठे आणि दादा गुजर आणि अन्य सगळे सहकारी यांची थोडी वेगळी विचारधारा, अशा प्रकारचे एक चित्र या ठिकाणी असायचं. पण ते चित्र म्हणजे राजकारणात जागरूक जनसमुदाय कसा असू शकतो याचा आदर्श या हडपसरने नेहमी दाखवलेला. आणि त्यामुळे ती परंपरा आज बाळासाहेबांच्या नंतर त्यांच्या चिरंजीवांनी सुरू केली. याचा अर्थ माझ्या मते ही तिसरी पिढी आहे. आज तिसरी पिढीसुद्धा समाजकारणात येऊन लोकांचे प्रश्न सोडवण्याच्यासाठी पावलं टाकतायत, याचा मला आनंद आहे. शहर वाढतंय, हडपसर वाढतंय. आता लोकांच्या चर्चा ही आहे की आत्ताची जी महानगरपालिका ती पुरेशी नाही. कदाचित तुम्हाला मला सगळ्यांना बसून हडपसर, फुरसुंगी आणि या सगळ्या भागाचे एखादी नवीन महानगरपालिका करू शकतो का, लोकांना विश्वासात घेऊन त्याचा निकाल या ठिकाणी घ्यावा लागेल. हे करत असताना विकास आणि सामान्य माणसाच्या सुविधा या दोन गोष्टीच्या संबंधी तडजोड न करता पुढचं पाऊल टाकावं लागेल आणि ती वेळ ही नक्की आलेली आहे. त्यातले जाणकार तुम्ही सगळेच या ठिकाणी आहात. तुम्ही विचार करा, आम्हा लोकांना सल्ला द्या, सूचना द्या आणि जे जे हिताचं लोकांचं असेल ते आपण मिळून करू आणि लोकांना एक प्रकारचा दिलासा आणि न्याय देण्याचा प्रयत्न करू. एवढंच आज या ठिकाणी मी सांगू इच्छितो. मला आणि आमच्या बाकीच्या सगळ्या सहकाऱ्यांना तुम्हा लोकांना भेटता आलं याच्याबद्दलचा आनंद या ठिकाणी व्यक्त करतो आणि पुढच्या कामाला जायला तुमची परवानगी घेतो.
मम्मी आणि आई.